नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणातलो चॅनलवर. खूप दिवसांनी परत व्हिडिओ घेतली. आज हा गणेश चतुर्थी, तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला आता आपण जाऊया गणपती आणू जाऊचा, पण अजून कलर वगैरे काम झालेला नाही, तरी आता तर बघूया काय कितीपर्यंत झाला. आजच लय मुंबईवरनं, बघूया जाऊन थंय. चला तर
आपल्याला फक्त दोनच
ह्यो हा दहिबावकर काकांचो गणपती. ह्याचे अजून डोळे ओपन करूचे आहेत, तर दहिबावकर काका आता ओपन करतील डोळे, त्याचे पण व्हिडिओ कदाचित करीन मी.
मोरया. मोरया मोरया.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
गणपती बाप्पा
मोरया मोरया. अक्षय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
विनाशक मोरया, संकट राखे शरण तुला मी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती तू गणनायक, मंगलमूर्ती तू गणनायक, वक्रतुंड तू सिद्धिविनायक, वक्रतुंड तू सिद्धिविनायक, तुझिया दारी लाज बांधलो, तुझिया दारी लाज बांधलो, देई वरदाया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. भाग्यविधाता तू सकलांचा भाग्यविधाता, तू विद्येचा स्वामी दाता, तू गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. तू माता तू पिता जगिया, तू माता तू पिता जगिया, नाथा तू सर्वस्व जगिया, नाथा तू सर्वस्व जगिया. अमर मी बनवले वाजते, अमर मी बनवले वाजते, संकटी रक्षी शरण तुला.
बाप्पांचं आगमन झालेला आता आणि आता आरती पण करून येलो. आता रात्रीचे दहा वाजले आहेत, आरती करून झालेली आहे. आता डेकोरेशन आमचा पूर्ण करतलो. तर व्हिडिओ बघ पूर्ण बघला असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करू विसरा नको. धन्यवाद.